रुक्मिणीनगरातील मानसी इस्टेटच्या टेरेसवरून उतरत चोरट्यांनी 9,80,000ची रोकड पळवून नेली. हा प्रकार 29 मार्चला दुपारी 4:30 ते 5:30च्या दरम्यान प्रकार घडला होता. याबाबत राजू राम केसरी, वय 42, कारंडेमळा यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे एका परप्रांतीय संशयिताचे नाव पोलिसांनी निष्पन्न केले असून त्याच्या शोधासाठी पथक रवाना करण्यात आले. फिर्यादी राजू केसरी यांचे गुरुनानक सोसायटीतील मानसी इस्टेटमध्ये सौंदर्य प्रसाधनांच्या घाऊक विक्रीचे दुकान आहे. त्या दिवशी सायंकाळी 4:30च्या सुमारास येथील काम संपवून त्यांच्यासह कामगार बाहेर निघून गेले. राजू केसरी 2 दिवसांसाठी परगावी जाणार असल्याने त्यांनी मालासाठी लागणारी रक्कम कपाटात ठेवली होती. दरम्यान चोरट्यांनी टेरेसच्या छतावरून दोरीच्या मदतीने उतरून कपाटातील 9,80,500 रुपयांची रोकड चोरून नेली. केसरी शनिवारी परतले असता हा प्रकार त्यांच्या लक्षात आला. त्यांनी पोलिसांत धाव घेत फिर्याद दाखल केली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.